आज आपण जाणार आहोत Hingoli जिल्ह्यातल्या कळमनुरीत. कळमनुरी नगरपालिकेवर गेल्या 15 वर्षांपासून काँग्रेसची सत्ता आहे. काँग्रेसचे खासदार राजीव सातव यांचं होमग्राऊंड असल्यामुळे पालिकेवर त्यांचंच निर्विवाद वर्चस्व आहे. मात्र यावेळी सातव यांना शह देण्यासाठी शिवसेना आणि भाजप युतीने कंबर कसलेली आहे. कोणती सत्ताधारी पक्षाने कामं केलेली आहेत, सर्वसामान्यांच्या अपेक्षा नेमक्या काय आहेत हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मात्र त्यापूर्वी या पालिकेतलं पक्षीय बलाबल कसं आहे आपण ग्राफिक्सच्या मदतीनं त्यावर एक नजर टाकूया. कळमनुरी नगरपालिकेवर काँग्रेसची सत्ता आहे. 9 नगरसेवक आहेत, राष्ट्रवादीचे 5, शिवसेनेचे 2, भाजपचा 1 अशी एकूण 17 नगरसेवकांची आहे कळमनुरी नगरपालिका. आणि आता या नगरपालिकेच्या नाक्यावर जाऊया आणि जाणून घेऊया तिथले प्रश्न.
नमस्कार, मी रवींद्र मुंडे, ABP माझाच्या नगरपालिकेच्या नाक्यावर या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलोत Hingoli जिल्ह्यातल्या कळमनुरी नगरपालिकेच्या नाक्यावर. काँग्रेस नेते आणि खासदार राजू सातव यांचं प्राबल्य असलेल्या या नगरपालिकेवर 15 वर्षापासून काँग्रेसची सत्ता आहे. दरम्यानच्या काळात सत्ताधारी पक्षांनी कुठल्या नागरी सोयीसुविधा देण्याचा प्रयत्न केलाय हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अर्थात त्याचबरोबर सामान्य कळमनुरीच्या जनतेच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत, त्यांच्या कामांची पूर्तता झाली का हे देखील आपण या चर्चेमध्ये जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया गेल्या 15 वर्षापासून सत्ताधारी पक्षाने नेमकं काय केलं हे जाणून घेण्यासाठी. मला सांगा मॅडम की गेल्या 15 वर्षात, खरं तर गेल्या 5 वर्षातलंच आम्ही विचारतो की नेमकी ठळक कामं काय झाली?
गेली 15 वर्ष इथं पाण्याचं खूप समस्या होती. तर जेव्हापासनं आमची सत्ता आली आणि खासदार राजू सातव साहेबांनी जेव्हापासनं बागडोर सांभाळलेली आहे तेव्हापासनं आम्ही एक अनेक विकास कामे इथं केलेली आहेत. त्यात प्रामुख्यानं मला सांगावंसं वाटतं की 20 कोटीची जी वाढीव पाणी पुरवठा योजना आम्ही इथे राबवलेली आहे, त्यामुळे अख्खा महाराष्ट्र इथं पाण्यासाठी तरसत होता. तेव्हा कळमनुरीची जनता, आम जनता ही पाण्यामध्ये होती म्हणायला काही हरकत नाही. आणि शौचालयाची कामं झालेली आहेत, विजेची कामं झालेली आहेत, रोड ग्रँटची भरपूर कामं झाली आहेत.
इतर सुद्धा नागरी मूलभूत सोयी सुविधा आहेत त्याच्या सुद्धा कामांची पूर्तता झाली आहे का? म्हणजे पाणी असेल किंवा क्रीडांगणाचं असेल किंवा इतर अजून.
या 2-2.5 वर्षाखाली एससी समाजासाठी, स्पेशली एससी समाजासाठी 450 शौचालय मंजूर म्हणजे पूर्णत्व झालेली आहे. तसेच सर्वसामान्य म्हणजे ओपन सर्व जमातीसाठी 1050 शौचालय नवीन आता मंजूर होऊन बी पूर्ण झालेले आहेत. याच्यानंतर रमाई घरकुल, याच्या रमाई घरकुल 78 घरकुल मंजूर होऊन त्याच्यामध्ये 68 घरकुल आतापर्यंत पूर्ण झालेले आहेत.
पाण्याची समस्या असेल किंवा इतर कचऱ्याची असेल किंवा बगीचाची असेल त्या पूर्ण सॉल्व्ह झाल्यात असं थोडं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, बगीच्याची विषय तो चांगला आहे आणि आम्ही सर्वांनी त्याला पाठिंबा दिलेला आहे. कळमनुरीच्या प्रत्येक कामामध्ये विरोधी पक्ष तेवढ्याच हिरिरीने त्यांच्या सोबत आहे. पण काही कामं असे आहेत की त्यांनी केलेले नाहीत. जसं की एक आमचा मुरलीधर मंदिर ते मोठा मारुती हा रस्ता या 5 वर्षापासून अतिशय दयनीय अवस्थेमध्ये आहे, तो त्यांनी केलेला नाही, हे माझा त्यांच्याकडे आरोप आहे.
या ठिकाणी जे काही काँग्रेसची 15 वर्षापासून सत्ता आहे आणि ह्या ठिकाणी एक नगरपालिका म्हणजे एक भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला आहे आणि खासदाराच्या मार्गदर्शनाखाली इथं चांगल्या प्रकारे भ्रष्टाचार चालू आहे. आणि या ठिकाणी जे काही उल्लेख केला की 22 कोटीची जी काही पाईपलाईन इथं आणलेली आहे त्याचं टेंडर जे आहे का 10% अभाव भरलेला आहे आणि तिथं जर जाऊन बघितलं तर एक फार मोठा इथं भ्रष्टाचार झालेला आहे. सगळ्यात इथं मोठी जी काही इथं भ्रष्टाचार जर झालेला असेल या 15 नाही या 5च वर्षामध्ये 10 वर्षाचा भ्रष्टाचाराचा लेखाजोखा आम्ही जनतेसमोर सेनेच्या वतीनं मांडूच. पण इतर ठिकाणी कुठलाही जनतेचा पाण्याचा प्रश्न असेल, रोडचा प्रश्न असेल, सगळ्यात मोठं की विजेचा जे काही लाईट आहे आपण जर जाऊन बघितलं तर आज सुद्धा अंधारा 8च्या नंतर बॅटरी लावून या ठिकाणी शहरामधून पळावं लागते की ज्या ठिकाणी खासदार स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष होते यांनी कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी विकास केलेला नाही.
बरं, नक्कीच खरं तर रस्त्याचा असेल, कचऱ्याचा असेल किंवा लाईटचा सुद्धा प्रश्न आहे. अनेक असुविधा त्यांनी व्यक्त केल्यात. काय वस्तुस्थिती?
अगदी चुकीचं म्हणणं आहे त्यांचं, कारण Hingoli जेव्हा कुणीच ओळखत नव्हतं, मला सांगावंच वाटतं की इथे जेव्हा राष्ट्रीय अध्यक्ष झाले तेव्हापासनं इतकी विकासाची काम झाली. इथे थोड्या अंतरावर आपण जाऊन पाहिलं की इतकं भव्य दिव्य मोठं एक रुग्णालय झालेलं आहे जे की जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा नाहीये अजून. आणि Hingoli चं नाव एक राष्ट्रीय स्तरावर नेऊन राजीव सातव साहेबांनी त्याची ओळख करून दिली आहे.
काम सगळं झालेलं आहे इथे राजू सातव साहेबांना काम सगळं केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जे काम झालं नाही इथे कळमनुरी तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. त्याच्या मतदारसंघामध्ये जे महाराष्ट्रामध्ये काम झालेलं नाही ते इथे काम झालेलं आहे. आणि काय नगरसेवक आहे की ते काम करतात नाही आणि राजू सातव साहेबांची बदनामी करतात.
बर, म्हणजे हेतू पुरस्पर बदनामी करण्याचा प्रयत्न आहे, म्हणजे काम करतात असं देखील त्यांचं म्हणणं आहे. नेमकं तुमची काय प्रतिक्रिया आहे?
या ठिकाणी त्यांनी एखादा तरी कुठला तरी जे काही प्रोजेक्ट आणला त्यांनी स्पष्ट सांगावं. केंद्र सरकारच्या माध्यमातून नेहरू पुनर्वसन जे काही योजना आहे त्या अंतर्गत जे काही 20 कोटीची 22 कोटीची ते पाणी योजना आणली म्हणतात, त्यांनी सांगावं कुठं काम केलेलं आहे. अरे खासदार आहे तर राष्ट्रीय अध्यक्ष होते तर एखादं मॉडेल दाखवायचं असतं की स्वतः म्हणत होते की मी या कळमनुरीला बारामती करतो, बारामतीचा नुसता र जरी याने केला असता तर आम्ही म्हणलो असतो की या कळमनुरीचा विकास झाला म्हणून.
बरं, नक्कीच सत्ताधारी आणि विरोधकांचा हे चालत राहील, पण मला सांगा की सामान्य कळमनुरीच्या जनतेच्या नेमक्या सत्ताधाऱ्यांकडून काय अपेक्षा आहे?
यांनी कोणतीच कामे केले नाही आणि जेवढे बी जे सत्ताधारी पक्षाचे नगरसेवक आहेत यांनी फक्त गुत्तेदाऱ्या केल्या, याच्याशिवाय दुसरं काहीही केलेलं नाही.
आज मी व्यापारी प्रतिनिधी म्हणून बोलायला आलो. व्यापाऱ्यांनी कमीत कमी 50 अप्लिकेशन दिले यांना की व्यापाऱ्यांना हा तर यांनी एक मुत्री द्यायची, यांची मुतारीची बांधायची तेवढी ताकद पण या नगरपालिकेची नाही. आणि हे काय विकासाच्या गोष्टी करतील?
की आता आपल्या ज्या नगरपालिकेमार्फत ज्या घंटागाड्या आपण बोलवल्या आहेत त्या घंटागाड्या फक्त शोभेची वस्तू झालेली आहेत. 8-8 दिवस घंटागाडी आपल्या इकडे येत नाही, कारण आम्ही स्वतः आणि आमच्या स्वतः गलीतले जे आहेत म्हणजे लेडीज असो लहान मुलं असो ते कचरा आम्ही बाहेर चौकात नेऊन टाकतो, नंतर ते ट्रॅक्टर येते घेऊन जाते. आणि दुसरा मुद्दा म्हणजे नवीन बसस्टँडला जे आपल्या जुन्या बसस्टँडला जे आज गाळे बांधले आहेत नगरपालिकेने, ते शोभेची वस्तू झालेल्या आहेत. तिथं आज तिथं घाण होत आहे.
सगळं नुकसान झालं त्याचं.
आज रोजगार आज बेकार जे आज आमचे माणसं आहेत भाजीपाला विकणारे, त्यांना जर ते गाळ्याचं लिलाव जर हराशी झाली तर आज ते पोटाला पाण्याला लागतील.
नगरपालिकेबद्दल बोलण्यासारखं काहीही राहिलेलं नाही. मी स्वतः माझ्या घराजवळची हप्त्यातून 3दा नाली काढतो. यांना जर सांगितलं नालीला पाठवा कोणाला, कामाठी ऐकत नाही तर यांची गाडी येत नाही.
मुद्दे एक नाही तर
मुद्दे भरपूर आहेत.
बर, अस्वच्छतेचा खूप मोठा प्रश्न आहे आणि कर्मचारी अजिबात प्रतिसाद देत नाही सत्ताधाऱ्यांना देखील, असं त्यांचं मत आहे.
नाही नाही, चुकीचं म्हणणं आहे त्यांचं. मी म्हणाले ना, प्रत्येकांचं सॅटिस्फॅक्शन करणं कुणाला जमणार नाही आज तरी, आणि जेवढं होईल तेवढं आम्ही प्रयत्न करतो. निवडणुकीचा फंडा वापरायचा आहे, निवडणूक आहे म्हणून काहीतरी बोलायचं आणि आपल्या पक्षाचं असं नाव उदो उदो करून घ्यायचं, एवढंच हे चाललंय, बाकी काही नाही.
आमचे गव्हर्नमेंटमध्ये काँग्रेसची गव्हर्नमेंट होती तेव्हा हे रुग्णालय तयार झालेलं आहे. खासदार राजू सातव आमचे मार्गदर्शनाखाली हे दवाखान्याचं मोठा काम झालेलं आहे. हे गव्हर्नमेंटमध्ये त्याला फंड येत नाही. हे शिवसेना भाजपचे गव्हर्नमेंटमध्ये त्याला फंड येत नाही आणि ते फंड नसल्यामुळे त्याचं उद्घाटन अजून रुकलेलं आहे.
येणाऱ्या काळामध्ये नगराध्यक्षपद हे थेट जनतेतून निवडलं जाणार आहे. त्याच्यामुळे आपण विचारूया की सामान्य कळमनुरीकरांना नेमका नगराध्यक्ष कसा हवा आहे. मला सांगा की नगराध्यक्ष नेमका कसा असला पाहिजे, तुमची काय भावना आहे?
नगराध्यक्ष सर अनकरप्टेड असावा आणि विशेषतः शिकलेला असायला पाहिजेत, ज्याचं की ग्रॅज्युएशन कंप्लीट असायला पाहिजेत. हे जे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष जे येतात यांचं शिक्षण पाहिलं तर 10वी किंवा 12वी, यांच्या समस्या कुठपर्यंत असतात, आमच्या समस्या यांच्या हाय लेवलच्या आहेत. आम्ही एखादी समस्या यांना जेव्हा बोलतो तेव्हा हे विचार करतात याची समस्या काय.
ऍक्च्युली जर आपण बघितलं तर सध्या भ्रष्टाचार सगळीकडेच आहे. त्याचप्रमाणे कळमनुरीमध्ये पण मोठ्या संख्येमध्ये भ्रष्टाचार आहे. तर नगरसेवक कसा असावा, एक तर स्वच्छ प्रतिमेचा, नगराध्यक्ष स्वच्छ प्रतिमेचा असावा आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारे भ्रष्टाचार नसावा. आणि दुसरी गोष्ट, तो त्यांच्या पक्षप्रमुख म्हणून जे म्हणतात समजा की बा वरची जी अथॉरिटी आहे त्यांच्या हाताचा तो कठपुतळी किंवा बाहुली नसावा, स्वतंत्र विचार.
स्वतःचे निर्णय घेणारा आणि सुशिक्षित असावा. स्वतःचे निर्णय त्यांना स्वतः घेतले पाहिजे. शहराचा विकास केला पाहिजे. विकासाच्या नावावर टक्केवारी मागितली नाही पाहिजे त्यांना.
कळमनुरी येथील नगर अध्यक्ष सुशिक्षित पाहिजे आणि जास्तीत जास्त विकास करणारा पाहिजे, अशी आमची इच्छा आहे.
बर, नक्कीच ह्या सामान्य जनतेच्या भावना आहेत, त्यांच्या अपेक्षा पूर्ण होतील अशी इच्छा आणि मनोकामना आपण प्रकट करूया. आपण भेटूया पुन्हा नव्या नाक्यावरती नव्या प्रश्नासह. तोपर्यंत कॅमेरामॅन मोहम्मद समीसह मी रवींद्र मुंडे, ABP माझा, कळमनुरी.